नमस्कार, जय महाराष्ट्र. मी जितेंद्र पाटील, मनसे रायगड जिल्हाध्यक्ष. थोड्या दिवसांपूर्वी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी शिवछत्रपतींच्या पावनभूमीतील रायगड किल्ला असेल अथवा महाराष्ट्रातील असंख्य महाराजांचे किल्ले असतील, या ठिकाणी नमो पर्यटन क्षेत्र केंद्र जे काय चालवत आहेत याला विरोध करत महाराष्ट्रातील सरकार हे दिल्लीची चाटुगिरी करतं अशा प्रकारचं विधान केल्यानंतर मला असं वाटतंय कुणाचं नाव न घेतलं तरी खाई त्याला खवखव अशा पद्धतीने शिंदे गटाने ते विषय अंगावर घेतला आणि मला असं वाटतंय भरत गोगावले यांनी राजसाहेबांबद्दल प्रतिक्रिया दिली. त्या प्रतिक्रियेला उत्तर आमचे महाडचे शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांनी गोगावलेंना उत्तर दिलं. परंतु राजकारणामध्ये क्रिया प्रतिक्रिया, बोलणं, प्रत्युत्तर देणं ह्या गोष्टी होत असतात. परंतु काही लोकांनी आमच्या शहर अध्यक्षाला म्हणजे एखाद्या बायकांप्रमाणे जमा होऊन एकट्याला त्याच्या दुकानामध्ये जाऊन घेराव टाकून जे अमानुष मारहाण केली याचा महाराष्ट्र सेना तीव्र शब्दात निषेध करते. अशाच गोष्टी करायच्या असतील तर महाराष्ट्र सेनेकडे देखील काही गोष्टींची कमतरता नाहीये. मला वाटतं रायगडच्या पोलिसांना माझी विनंती आहे, एस पी मॅडम ह्या खूप एक सिंगम लेडी म्हणून एस पी मॅडमचं नाव आहे. माझी त्यांना विनंती आहे की ज्या लोकांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावरती नुसते मुलमुलीत गुन्हे टाकून जमणार नाहीत, तर तीनशे सात सात सारखा कलम लावून त्यानंतर या आरोपींचे सीडीआर तपास करून मग जे मंत्री भरत गोगावले असतील किंवा त्यांचा मुलगा असेल यांच्याशी चर्चा झाली का, त्यांच्या सांगण्यावरनं हा हल्ला झाला का, याचा तपास देखील केला पाहिजे, ही महाराष्ट्र सेनेची मागणी आहे. जर या तपासामध्ये जर त्यांचं नाव आलं तर त्यांच्यावरती देखील मंत्री महोदयांवरती कारवाई झाली पाहिजे, ही महाराष्ट्र सेनेची मागणी आहे. आणि राहिला प्रश्न ह्या हल्ल्याला महाराष्ट्र सेना भविष्यात काय उत्तर देईल हे आगामी काळच ठरवेल. तुर्तास एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.